shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस, या वर्षातली म्हणजेच या नवीन वर्षातली पहिली सफला एकादशी. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं खास महत्त्व असतं. दोन हजार चोवीस वर्ष सुरू झाल्यानंतर जी पहिली एकादशी येते ती पौष महिन्यातील कृष्ण पक्षामधील एकादशी आणि या एकादशीला सफला एकादशी असे म्हणतात. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यामध्ये आशीर्वाद मिळतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश प्राप्त होतं. सफला एकादशीला उपवास करून सिद्धियोगाने भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व कार्य तसेच सर्व मनोकामना सफल होणार आहेत. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याबरोबरच भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्व कार्य सफल होतात. तसेच या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यास सर्व दुःख दारिद्र्य नाहीसे होते. त्यासोबतच आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुळशीला एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नेमकी ती कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं खास महत्त्व असतं. यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण तुळस जी आहे ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय मानली जाते. त्यामुळे तुळशीसमोर उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. तुमच्यावर काही कर्जबाजारीपणा झालेला असेल तर तो देखील तुम्ही नष्ट करू शकता. असा हा प्रभावी उपाय सफला एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे असतंच, पण काही कारणास्तव तुमचं तुळशीचं रोप सुकलेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर सफला एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती घरात तुळशीचे रोप लावण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी घराच्या उत्तर किंवा पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावल्यास तुमची धनसमृद्धी वाढते. आणि सफला एकादशीचे व्रत करता येत नसेल तरी तुम्ही तुळशीची सेवा उपासना केल्यामुळे सुद्धा तुम्हाला भगवान विष्णूंची कृपादृष्टी प्राप्त होते. तर बघा, उद्या म्हणजे सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेल्या एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठावं, अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. शक्य झालं तर हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. असं केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. त्यासोबतच उंबरठ्यावरती आपण प्रत्येक एकादशी तिथीला हळदीचं लेपन करत असतो, तर ते देखील करायचे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीवरती, मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकांच्या देवघरामध्ये ही असतेच, तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने पाण्याने असा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं, एका चौरंगावरती त्यांची स्थापना करायची. मूर्तीला तुम्हाला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. शक्य झालं तर पिवळ्या रंगाचं फूल जरूर अर्पण करा. एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असतं, त्यामुळे या दिवशी फळांचा, त्यानंतर दुधाचा नैवेद्य तुम्ही देवांना म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. बाळकृष्णांना त्यांच्या आवडीची तुळशीची पानं अर्पण करायची, तुळशीच्या मंजुळा तुम्ही अर्पण करू शकता. पण एकादशीच्या दिवशी, रविवारच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानंही आपण तोडत नाहीत. पण आदल्या दिवशी तोडलेली तुळशीची पानं असतील किंवा तुळशीच्या रोपट्याच्या आजूबाजूला खाली पडलेली पानं असतील तर ती स्वच्छ धुवून तुम्ही ती बाळकृष्णांना अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची आरती या दिवशी करायची आहे. नारायणाची करू शकता, बाळकृष्णांची करू शकता किंवा श्री हरी विष्णूंची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. पूजनासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे, ज्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायचे आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती घ्यायची आहे आणि हे ताट घेऊन आपल्याला तुळशीसमोर यायचं आहे. बघा, एकादशीच्या दिवशी, रविवारच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, पण जेही पूजन आपण करणार आहोत ते दुरूनच आपल्याला करायचं आहे. म्हणजे दुरूनच आपल्याला तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आता आपल्याला जी तुळशीला वस्तू अर्पण करायची आहे ती कशासाठी अर्पण करायची आहे, तर बघा, घरामध्ये खूप दुःख दारिद्र्य असेल, जसं की घरामध्ये पैसा येत नसेल, आला तरी तो टिकत नसेल आणि कर्जाचा डोंगर तुमच्यावरती खूप वाढलेला असेल, तर अशा परिस्थितीमध्ये हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवून देण्यासाठी अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. आता हा जो उपाय आपल्याला सफला एकादशीच्या दिवशी करायचा आहे, तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे एक चमचाभर आपल्याला ऊसाचा रस घ्यायचा आहे आणि तो ऊसाचा रस आपल्याला तुळशीला अर्पण करायचा आहे. या ऊसाच्या रसासोबतच आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ती देखील आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर तुळशीला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीभोवती तेवढी जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनोभावे तुळशीजवळ प्रार्थना करायची आहे. ज्याही तुमच्या समस्या असतील त्या तुळशीसमोर मनोमन तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय तुम्हाला तुमच्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी मदत करत असतात. तर नक्कीच तुम्ही उद्याच्या आलेल्या सफला एकादशीच्या दिवशी हा उपाय करून बघा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.